हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आता जवळजवळ दीड वर्ष झाली मी विविध विषयांवर तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि मला तुमचा अभिप्राय देता त्यावरून तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असतील. मी आजचा जो व्हिडिओ बनवत आहे तो एका वेगळ्या विषयावर आहे आणि माझ्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत आहे. मला खात्री आहे की जो वाईट प्रसंग माझ्यासोबत घडला आणि जो वाईट अनुभव मला आला तो माझ्यासारख्या इतर महिलांना नक्की आला असेल. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्यासोबत घडलेली वाईट घटना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्यासोबत सोशल मीडियावर झालेल्या गैरप्रकाराबद्दल सांगणार आहे. फ्रेंड्स, झालं असं की मे दोन हजार चोवीसला मी एका दिवशी आपला फेसबुक अकाउंट चालवत होते. चालवता चालवता मला खाली फ्रेंड सजेशन आले आणि ते फ्रेंड सजेशन पाहताना मला धक्काच बसला, कारण त्या फ्रेंड सजेशनमध्ये एक अकाउंट असा होता ज्यावर माझा फोटो लावला होता. जेव्हा मी तो अकाउंट चेक केला तेव्हा मला अजून एक धक्का बसला, कारण त्या अकाउंटमध्ये माझा एक अजून फोटो होता, पण तो फोटो मी कधीही फेसबुकवर अपलोड केला नव्हता. त्यामुळे मला कळेनासं झालं की हा नक्की काय प्रकार आहे. बराच वेळ विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जो माझा दुसरा फोटो आहे तो माझ्या व्हॉट्सअप अकाउंटमधून घेण्यात आलाय. तो फोटो मी कधीतरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवला होता आणि तिथून तो फोटो स्क्रीनशॉट मारून घेण्यात आलाय. अजून थोडा विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा जो कोणी चोर आहे माझे फोटो चोरणारा, तो माझ्या फेसबुक अकाउंटमध्ये पण आहे आणि व्हॉट्सअप अकाउंटमध्ये पण आहे आणि तो व्यक्ती माझ्यासाठी अनोळखी नाही, तो कोणीतरी माझा मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक आहे. आणि जो कोणी माझे फोटो चोरणारा चोर आहे त्याचा मोबाईल नंबर माझ्याकडे सेव्ह आहे. या सर्व प्रकाराने मी डिस्टर्ब झाले, कारण माझ्या लक्षात एक गोष्ट आली की हा जो कोणी व्यक्ती आहे तो माझ्या जवळचा आहे आणि मला जाणून बुजून त्रास देत आहे. तरीही मी स्वतःला शांत केलं आणि आपण यापुढे काय करायला पाहिजे याचा विचार केला. मी स्वतःला शांत केलं आणि फेसबुकवर या अकाउंटबद्दल माझी तक्रार नोंदवली. मी फेसबुकच्या टीमकडे तक्रार केली होती, पण मला माहित होतं की फेसबुककडून उत्तर यायला वेळ लागेल आणि माझ्या मनाला शांती मिळत नव्हती. म्हणून हा व्यक्ती कोण आहे याचा शोध मी स्वतः घ्यायला सुरुवात केली. माझा फोटो वापरून जो फेक अकाउंट बनवण्यात आला होता तो अकाउंट मी व्यवस्थित जाऊन चेक केला आणि त्यानंतर व्यवस्थित माझा व्हॉट्सअप अकाउंट आणि फेसबुक अकाउंट सुद्धा चेक केला. त्यानंतर मला माझ्या एका फ्रेंडवर संशय आला, कारण त्या अकाउंटमध्ये जे फोटो अपलोड झाले होते ते तेव्हा अपलोड झाले होते जेव्हा हा फ्रेंड माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आला होता आणि माझ्या व्हॉट्सअप अकाउंटमध्ये जे माझे नातेवाईक आणि फ्रेंड्स होते ते खूप वर्षानुवर्ष माझ्या अकाउंटमध्ये होते आणि हाच तो एक असा फ्रेंड होता जो काही महिन्यापूर्वीच माझ्या अकाउंटमध्ये ऍड झाला होता. आणि जसा मला त्याच्यावर संशय आला त्याला मी माझ्या व्हॉट्सअप अकाउंटमधून आणि फेसबुक अकाउंटमधून डिलीट केला. आणि फ्रेंड्स, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जेव्हा मी त्याला माझ्या व्हॉट्सअप अकाउंटमधून आणि फेसबुक अकाउंटमधून डिलीट केला त्याच्या काही वेळानंतर माझा फोटो वापरून जो फेक अकाउंट बनवण्यात आला होता त्यामध्ये फास्ट ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या. त्या अकाउंटमध्ये दिवसाला शंभर शंभर फ्रेंड ऍड व्हायला लागले आणि त्यानंतर माझा त्या व्यक्तीवरचा संशय दाट झाला की हाच तो नालायक व्यक्ती आहे ज्याने हे काम केलंय. तरीही मी डायरेक्ट त्या व्यक्तीवर कोणताही आरोप केला नाही. मी फेसबुक टीमला तो अकाउंट डिलीट करण्यासाठी किंवा माझे फोटो डिलीट करण्यासाठी वारंवार रिक्वेस्ट केली, पण फेसबुक टीमने मला उत्तर दिलं की त्यांच्या गाईडलाईन प्रमाणे ते तो अकाउंट डिलीट करू शकत नाहीत किंवा माझे फोटो सुद्धा डिलीट करू शकत नाहीत. फ्रेंड्स, माझ्यासोबत जो प्रकार घडला त्यानंतर मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की जर तुम्ही फेसबुकवर कोणते फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करत असाल आणि जर ते फोटो किंवा व्हिडिओ कोणी चोरले तर फेसबुक इतक्या सहजासहजी ते डिलीट करत नाही. कारण जेव्हा तुम्ही फेसबुक अकाउंट बनवता तेव्हा फेसबुकची अट तुम्ही मान्य करता की तुम्ही अपलोड केलेले फोटो किंवा व्हिडिओ याचा जर कोणता गैरवापर झाला तर फेसबुक याला जबाबदार राहणार नाही. म्हणून कोणतंही अकाउंट जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर बनवता तेव्हा ते अकाउंट बनवताना तुमच्या समोर ज्या अटी आणि शर्ती येतात त्या व्यवस्थित वाचत जा आणि विचारपूर्वक निर्णय घेऊनच सोशल मीडियावर अकाउंट बनवत जा. आता मी मेन विषयाकडे परत येते. जेव्हा फेसबुकने माझे फोटो डिलीट करण्यास नकार दिला तेव्हा मी शासनाच्या एका वेबसाईटवर जाऊन तक्रार नोंदवली, जी महिलांच्या संरक्षणासाठी बनवली होती आणि ही तक्रार मी माझी ओळख लपवून निनावी केली. ही एक अशी कंप्लेंट आहे ज्यामध्ये महिलेला पोलीस स्टेशनमध्ये किंवा कोर्टात जाण्याची गरज नसते. पोलीस स्वतः या कंप्लेंटवर कारवाई करतात. पण माझ्या केसमध्ये असं झालं की मी जवळजवळ चार पाच महिने वाट पाहिली तरीही मला पोलिसांकडून कोणतंही उत्तर मिळालं नाही. म्हणून मी मग स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करण्याचा निर्णय घेतला. मी माझ्याजवळ असलेल्या एन आर I police स्टेशनमध्ये जाऊन चौकशी केली. जेव्हा मी एन आर I police स्टेशनमध्ये जाऊन चौकशी केली तेव्हा त्यांनी मला सायबर पोलीस स्टेशन नेरूळ येथे जायला सांगितले. त्यांच्या सांगण्यावरून मी लगेच नेरूळला गेले आणि तिथे चौकशी केली. तिथे गेल्यानंतर मी एका पोलीस अधिकाऱ्यांना भेटले आणि माझ्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि खरंच ते खूप चांगले होते आणि त्यांनी शांतपणे माझं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि मला मार्गदर्शन केलं की त्याच पोलीस स्टेशनमधील ऑनलाईन कंप्लेंट सांभाळणाऱ्या दुसऱ्या अधिकाऱ्याकडे जा. मी त्यांनी सांगितलेल्या अधिकाऱ्यांना भेटले आणि माझी जी तक्रार आहे ती सविस्तरपणे सांगितली. त्यांनी थोडक्यात माझी तक्रार ऐकून घेतली आणि मला दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं. त्यांच्या सांगण्यानुसार मी दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. मी त्यांच्याकडे गेले आणि माझी जी तक्रार आहे ती मी त्यांना पुन्हा सविस्तरपणे सांगितली. माझी तक्रार ऐकल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी माझ्या मनस्थितीचा कोणताही विचार न करता मला उगाचच ज्ञानाचे डोस द्यायला सुरुवात केली आणि मला सांगितलं की माझी जी तक्रार आहे ती त्यांच्या पोलीस स्टेशनची नाही तर एन आर I police स्टेशनची आहे. मला मदत करण्याच्या भावनेने ते ही तक्रार सोडवतील असं मला त्यांनी सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की ते फेसबुकला ईमेल करतील आणि त्या अकाउंटची जी काही डिटेल्स आहे ती मागवतील. मी त्यांना मला ज्या व्यक्तीवर संशय आहे त्याबद्दल सविस्तर सांगितलं. त्यांनी मला त्या व्यक्तीची डिटेल्स द्यायला सांगितली आणि मला सांगितलं की आता तुम्ही जा, मी तुम्हाला कळवतो. आणि त्यांनी मला असं प्रॉमिस पण केलं होतं की ज्या व्यक्तीवर मला संशय आहे त्या व्यक्तीला ते बोलवून त्याची चौकशी करतील. मी त्या पोलीस अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर जवळजवळ पंधरा दिवस झाले तरी मला कोणताही फोन आला नाही किंवा माझ्या तक्रारीचं पुढे काय झालं हे सांगण्यात आलं नाही. म्हणून मी स्वतः पुन्हा त्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि माझ्या तक्रारीचं काय झालं असं विचारलं. जेव्हा मी त्यांच्याकडे माझ्या तक्रारीबद्दल विचारपूस केली तेव्हा त्यांनी मला काही दिवस वाट पाहायला सांगितली आणि जे काय होईल ते तुम्हाला कळवतो असं सांगितलं. पुन्हा मी पंधरा दिवस वाट पाहिली, मला काय त्यांचा फोन आला नाही. मग मीच त्यांना फोन करायचा निर्णय घेतला. मी त्यांना फोन केला आणि विचारलं, सर माझ्या तक्रारीचं काय झालं? यावर त्यांनी मला एक उत्कृष्ट उत्तर दिलं, तुमची जी कंप्लेंट आहे ती आमच्या पोलीस स्टेशनची नाही तर एन आर I police स्टेशनची आहे. मी तुमची जी कागदपत्रे आहेत ती एन आर I police स्टेशनला पाठवून देतो, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा. खरंच सांगते फ्रेंड्स, त्याचं हे उत्तर ऐकून माझ्या पायांची आग अशी मस्तकात गेली ना, असं वाटलं याला आत्ताच्या आता असं झाडू ना की याने पुन्हा कोणासोबत असं केलं नाही पाहिजे. पण त्यांच्या पदाचा आदर ठेवत मी शांत राहिले आणि फोन कट केला. या घटनेनंतर माझा पोलिसांवरचा संपूर्ण विश्वास उडून गेला आणि मी पुन्हा काय पोलीस स्टेशनला गेले नाही. फ्रेंड्स, माझ्यासोबत जे घडलं त्यानंतर सतत एक प्रश्न मला भेडसावतो की नवी मुंबईसारख्या महानगरात राहून जर माझी ही परिस्थिती असेल तर गावा ठिकाणी राहणाऱ्या महिलांची काय असेल? मला इतक्या मोठ्या शहरात राहून जर न्याय मिळाला नाही तर गावाकडे राहणाऱ्या महिलांना मिळत असेल? म्हणून मी आज हिंमत करून हे प्रकरण तुमच्यासमोर आणलेलं आहे, जेणेकरून मला आणि माझ्यासारख्या महिलांना न्याय मिळावा. मी आशा करते की मला आणि माझ्यासारख्या अनेक महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर कराल, ज्यामुळे माझा हा व्हिडिओ नवी मुंबई पोलिसांपर्यंत पोहोचेल. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार.